श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. याची शिवाची घेऊन या करी एकवीस वेळा निरक्षी. परशुराम केली कथा शांत झाला सांगता.
ही वही झाली नाही.
आ आ हेची शिवचाप घेऊन करी एकवीस वेळा नक्षत्री. परशुराम केली धरित्रे ते स्वयंवरी ठेविले चाप.
तेही शैवरी ठेविले चाप आहे. कारण बघा आता अमृत असते, अमृत बरोबर आहे. पण एकदा जरी पेला तरी बी डबल पेतानी काय चव बदलती का? तीच चव येणार का नाही? तसं जरी आपण असणारा फिरू फिरून जरी त्या वेळेचा किती जरी अर्थ केला तरी वेगळ्या वेगळ्या रूपाने अर्थ निघतो. त्या ठिकाणी सतानंद स्वामी असणारा प्रभू रामचंद्राला आणि विश्वामित्राला कथा भाग वनवाटिकेमध्ये असणारा शेतामध्ये सांगतात. कारण हे धनुष्याचा पण असा मानलेला आहे. हे सगळे कथा भाग ऐकून घेतल्यानंतर पुढे विश्वामित्र आणि प्रभू रामचंद्र काय बोलते ते पुढच्या वेळेमध्ये ऐकू.
हे धनुष्य मुळा वाता अतिशय रसाळ कथा शांतनंद झाला सांगता ऐकून समजता स्वरे.
सगळे लोक असणारा अयोध्येतले जनकपुरीतले सुद्धा राजासोबत आलेले आहेत. विश्वामित्र सुद्धा सोबत जे ऋषी आलेले आहेत सगळे एकांत बसलेले आहेत. त्याच्यामध्ये आजही आणि कवा बी सुद्धा आज बी लग्न असणार करायचं ठरलं तर लग्न पत्रिकाचा हिशेब आधी असणारा वामन घेतो. कारण कशासाठी घेतो? मूळच काहीतरी लिखण लागतं, ही परंपरा तेव्हापासून. सतानंद स्वामी सांगतात ही जनक राजाच्या वतीनं सांगितले. ही जनकाची कथा कशी, ह्याच्या अगोदरच्या आद्यामध्ये प्रभू रामचंद्राची कथा विश्वामित्रांना सांगितली. राजानं सगळं वेतासन केलं, हे सगळा कथा भाग ऐकला. आणि तो आता धनुष्याचा बी कथा भाग आता सांगून संपलेला आहे. आणि तो सायबराचा कथा भाग पुढे लागणार आहे. तो कशा पद्धतीने सांगते, काय बोलते ते पुढच्या वेळी ऐकू.
आता निर्धारे स्वाय सभेची परी जे महासभे माघारी राम प्रताप थोरिया धनुष्य मृगे.
ज्यावेळेस सदानंद स्वामी सांगत आहेत, ब्रह्माचा अवतार असणारा प्रभू रामचंद्र आहे आणि ज्याने असणारा विश्वामित्र.